Bigg Boss Marathi 5चा सीझन वेगवेगळ्या कारणांनी नेहमी चर्चेत असतो. आर्या अभिनंदन, तमाम महाराष्ट्राची इच्छा पूर्ण केलीस. आर्याला शिक्षा करायची तर अरबाजला करा, अशी बिग बॉस प्रेमींनी मागणी केलेली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात कॅप्टन्सी कार्यात मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. जादुई हिऱ्याच्या कॅप्टन्सी कार्यात निकी आणि आर्या यांच्यात धक्काबुक्की झाली. यानंतर आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली. बिग बॉस मराठीमध्ये हिंसा झाल्यामुळे घरातील महत्त्वाचा नियम मोडला गेला. त्यामुळे आता बिग बॉस आर्याला मोठी शिक्षा देणार. नवीन प्रोमोमध्ये बिग बॉस आर्याला शिक्षा सुनावणार असं दाखवण्यात आलं आहे. प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहेत, घरात आर्या आणि निक्की यांच्यामध्ये एक निंदनीय घटना घडली. आर्या यांनी हे निंदनीय कृत्य करून बिग बॉसच्या मूलभूत नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे बिग बॉस आर्या यांना आता शिक्षा ठोठावत आहे. त्यामुळे बिग बॉस आर्याला नेमकी काय शिक्षा सुनावतात याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांनी आर्याचं अभिनंदन केलेलं आहे. एकीकडे निकीवर हात उचलल्यामुळे आर्याला बिग बॉस शिक्षा देणार आहेत, तर दुसरीकडे नेटकऱ्यांचा आर्याला पाठिंबा मिळताना दिसतोय. बिग बॉस प्रेमी आर्याच्या पाठीशी उभे असल्याचं पाहायला मिळत आहेत. आर्याने नियम मोडल्यामुळे तिला शिक्षा होणार असेल तर अरबाजनेही नियम मोडलाय, त्यालाही शिक्षा व्हायला हवी असं नेटकरी म्हणत आहेत. अरबाजने अभिजितला धक्काबुक्की केली होती आणि जान्हवीचा हात पिरगळला. आर्याला शिक्षा करायची तर अरबाजलाही करा. बिग बॉस प्रेमींची मागणी. एकाने कमेंटमध्ये लिहिलंय, आर्या अभिनंदन, तमाम महाराष्ट्राची इच्छा पूर्ण केलीस. दुसऱ्याने म्हटलंय, अरबाजने जान्हवीचा आणि पंढरीचा हात पिरगळला होता, तसेच अभिजितला पण जोरात धक्का दिला, त्याला पण शिक्षा झाली पाहिजे. तिसऱ्याने म्हटलंय, आर्याला जर शिक्षा झाली तर अरबाज, निक्की, जान्हवीला पण व्हायला हवी. आणखी एकाने लिहिलंय, जर आर्या चुकीची ठरली असेल तर अरबाजचा पण ताबा सुटला होता, त्याने अभिजितला चुकीच्या पद्धतीने धक्का दिला आहे, त्याला शिक्षा करा. आम्ही काय डोळे झाकून बिग बॉस बघत नाही, नाहीतर ॲक्शन रिप्लेमध्ये आर्याची चापट दाखवा. अशा पद्धतीने निकीला कानाखाली मारल्यानंतर आर्याला महाराष्ट्राचा पाठिंबा मिळत आहे. यानंतर आर्याला काय शिक्षा होणार ते भाऊच्या धक्क्यावर सगळ्यांना समजेलच. आर्या घराबाहेर जाणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. रितेश भाऊ मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आर्याला घराबाहेर काढलं तर बिग बॉस बघणं बंद, प्रेक्षकांची भूमिका. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बिग बॉस मराठीच्या घरात या आठवड्यात वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. निक्की आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी करत आहे. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारल्यानंतर बिग बॉसने आर्याला जेलची शिक्षा दिली. यानंतर बिग बॉसने सांगितलं की आर्याला काय शिक्षा द्यायची याचा अंतिम निर्णय भाऊच्या धक्क्यावर होईल. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ आर्याला काय शिक्षा देणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. आर्याने बिग बॉसच्या घरातील निर्णय मोडला असला तरी नेटकरी मात्र आर्याला पाठिंबा देताना दिसत आहेत.
Aarya Jadhav Amravati चे असून एका खाजगी वाहिनीवर हसल 2 या कार्यक्रमात रॅप प्रकारातील गायनातून आपली स्वतंत्र ओळख तिने निर्माण केलेली आहे. आर्याचा जन्म 20 डिसेंबर 2001 रोजी Amravati येथे झालेला आहे. Aarya Jadhav महाराष्ट्रातील Amravati येथे लहानाची मोठी झालेली आहे. अमरावतीकर Aarya Jadhav ही आता बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वात स्पर्धक म्हणून सहभागी झाली असून चांगली गाजते. आर्या ही उद्योजक हेमंत जाधव यांची कन्या. Amravati च्या कॅम्प परिसरात वास्तव्याला असलेल्या Aarya Jadhav हिला गायन व गीतलेखनाची आवड आहे. बिग बॉसच्या घरात ती उत्तम परफॉर्मन्स करत आहे. कोरोना काळात घरी असताना आर्याला एक दिवस रॅप लिहिण्याची कल्पना सुचली. त्यानंतर घराच्या छतावर बसून आर्याने रॅप लिहायला सुरुवात केली. हसल 2 या कार्यक्रमात आर्याने 10 स्पर्धकांना मागे टाकत उपांत्य फेरी गाठली. आर्या जाधवचा क्युरो नावाचा स्वतःचा बँड आहे. आर्याने रॅपर गर्ल म्हणून स्वतःची ओळख मिळवलेली आहे. आर्याने होलीक्रॉस हायस्कूलमधून 10वी तर गोल्डन किड्समधून 12वी उत्तीर्ण केलं. नागपूर बी आर्क केल्यानंतर कोरोना काळात वर्क फ्रॉम होम सुरू असताना रॅप सिंगिंगमध्ये ती रस घेऊ लागली. त्यातून पुढे मिळालेल्या संधीचं तिने सोनं करत सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणाईच्या गळ्यात ती ताईत बनली. Qk नावाच्या स्वतःच्या बँडने ती घराघरात पोहोचल्याने तिला मराठी बिग बॉसमधून बोलावणं आल्याचं तिचे वडील सांगतात. तिचे वडील ख्यातनाम उद्योजक हेमंत जाधव यांनी सांगितलं. आर्याची आई रश्मी या गृहिणी असून तिचा भाऊ शिवराज हा इंजिनियर आहे. आर्याला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.